ही लाडू बनवण्याची पद्धत इतकी सोपी आहे ना, तुम्ही जर पहिला प्रयत्नात बनवलात तरी देखील एकदम परफेक्ट बनतील असे हे रवा बेसनचे लाडू आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना पाक बनवण्याचं टेन्शन ना पाक बिघडण्याचं टेन्शन. पाक न करता देखील हे लाडू एकदम परफेक्ट असे तयार होतात आणि तुम्ही पाहू शकता एकदम सॉफ्ट असे हे लाडू बनून तयार होतात आणि टेस्टला देखील एकदम बेस्ट होतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फक्त अर्ध्या तासाच्या आतमध्ये हे लाडू बनून तयार होतात. तर चला रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, एकच भांड्याने सर्व साहित्य घ्यायचं आहे. आता इथे मी एक बाऊल रवा घेतला आहे. जो रवा घेतला आहे तो एकदम बारीक रवा आहे. त्याच बाऊलने आपण एक बाऊल बेसन घेतला आहे. बेसन जेव्हा आपण घेतो तेव्हा थोडंसं दाबून दाबून भरून घ्यायचं आहे. एक बाऊल पिठी साखर आणि पाऊण बाऊल इथे तूप घेतलेलं आहे. बेसन थोडंसं दाबून दाबून भरून घ्यायचं आहे, कारण रवा वजनाला जास्त असतो, त्यासाठी बेसन घेताना थोडंसं दाबून भरून घ्यायचं आहे. आता गॅसवरती जी कढई आपण ठेवली आहे ती जाड बुडाची कढई घ्यायची आहे, त्यामुळे सर्व साहित्य अगदी व्यवस्थित छान भाजलं जातं. यामध्ये दोन मोठे चमचे तूप घालायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये आपण सर्वात प्रथम रवा घालायचा आहे. दोन मिनिटांसाठी गॅस मोठ्या आचेवरती ठेवायचा आहे आणि रवा तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुपामध्ये रवा एकदा व्यवस्थित मिक्स झाला, दोन मिनिटांनंतर गॅस लो टू मीडियम फ्लेमवरती ठेवायची आहे आणि रवा गुलाबी रंगावरती किंवा बदामी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये रवा भाजून तयार होतो. फक्त एकसारखा अशा प्रकारे मिक्स करत भाजायचा आहे, त्यामुळे कलर देखील याला खूप छान येतो. रवा भाजून झाला आहे तो साईडला काढायचा आहे. त्याच कढईमध्ये बेसन घालायचं आहे. दोन मिनिटांसाठी बेसन देखील गॅस मोठ्या आचेवरती ठेवून भाजून घ्यायचं आहे. दोन मिनिट झाले की गॅस लो टू मीडियम फ्लेमवरती करायचा आहे आणि बेसन व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. यामध्ये देखील आता दोन मोठे चमचे आपण तूप घालू. तूप सगळं एकदम कधीही घालायचं नाही, थोडं थोडं जसं लागेल तसं आपण तूप यामध्ये घालणार आहोत. जेव्हा आपण कढईमध्ये सर्वात प्रथम रवा भाजला आणि काढला तेव्हा कढईला अजिबात रवा कुठेही चिकटला नाही हे पाहायचं, नाहीतर काय होतं, बेसन भाजताना जर रव्याचे कण त्यामध्ये असतील तर तो रवा करपला जातो आणि त्याची चव लाडूला लागेल. त्यासाठी काय करायचं आहे, जेव्हा आपण रवा साईडला काढतो तेव्हा व्यवस्थित कढई पुसून घ्यायची आहे. आता पाहता पाहता बेसन देखील भाजून झालं आहे. बेसन भाजल्यानंतर यामध्ये जो भाजलेला रवा आहे ना तो देखील घालायचा आहे. आता दोन मिनिटांसाठी हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे शिल्लक राहिलेलं तूप आहे ना ते देखील यामध्ये घालायचं आहे. तूप घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये पोहे खाण्याचे चार चमचे दूध आपण घातलेलं आहे. दूध घातल्यामुळे लाडू जे आहेत ते रवाळ तयार होतात, त्यासाठी इथे दुधाचा वापर केला आहे.
आता यामध्ये पिठी साखर घालायची आहे. गॅसची फ्लेम आता लो फ्लेमवरतीच ठेवायची आहे किंवा मंद आचेवरती तुम्ही म्हणू शकता. मंद आचेवरती गॅस ठेवायचा आहे आणि हे पिठी साखर यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखर व्यवस्थित मिक्स झाली. आता गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे. आता याला झाकून आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. आता पंधरा मिनिट झाले आहेत. पिठी साखर व्यवस्थित मिक्स झाली आहे. आता काय करायचं आहे, हे जे बेसन रव्याचं मिश्रण आहे हे ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे पसरून गार होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. जवळजवळ एक ते दीड तास लागतील किंवा रूम टेम्परेचरवरती दोन तास देखील लागू शकतील. फॅनखाली जर तुम्ही ठेवलात तर एक ते दीड तासामध्ये एकदम गार होतं ते. आता यामध्ये दोन चमचे आपण वेलदोडे, सुंठ आणि जायफळ पावडर घातली आहे, ते देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि हे एकदम मिश्रण गार झाले आहे आता. आणि आता याचे आपण लाडू वळून घेणार आहोत. एका हाताने देखील बनवता येतील इतके सॉफ्ट असे हे लाडू बनवून तयार होतात. आणि ह्यावेळेस दिवाळीला ना नक्की तुम्ही ट्राय करून बघा, अगदी टेस्टला बेस्ट होतात, खूपच छान लागतात. आणि सगळ्या बऱ्याच वेळा फक्त बेसनचे लाडू असतात ते व्यवस्थित भाजलं गेलं नाही तर खाताना टाळ्याला चिकटतात, तर असं होऊ नये यासाठी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी भाजणं खूप महत्त्वाचं आहे. अगदी अशा प्रकारे बदामी रंगावरती व्यवस्थित छान भाजून घ्यायचं आहे. आता मी इथे लाडू तयार झाल्यानंतर त्याला पिस्ता आणि बदामाचे काप लावत आहे. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडत असतील ते तुम्ही ते वापरू शकता. तुम्हाला जर हवं असेल तर जे हे आपलं लाडूचं मिश्रण आहे त्याच्यामध्ये देखील ड्रायफ्रूट्स तुम्ही एकदम बारीक करून देखील घालू शकता. आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे एकदम मस्त असे हे लाडू तयार झाले आहेत. ना पाक बनवण्याचं टेन्शन ना पाक बिघडण्याचं टेन्शन. कधी कधी कसं होतं, लाडूला पाक पुढे जातो किंवा कच्चा राहतो, त्यामुळे लाडू व्यवस्थित बनत नाहीत. तर अशा वेळेस तुम्ही हे लाडू बनवू शकता अगदी कमी वेळात आणि खूप छान बनून तयार होतात. आता इथे मी थोडे लाडू घेतले आहेत तुम्हाला दाखवण्यासाठी, बाकीचे सर्व साईडला ठेवले आहेत. एकदम मस्त झाले आहेत. आता तुम्हाला मी लाडू कट करून देखील दाखवते. आतून एकदम सॉफ्ट एकदम मस्त असे हे लाडू तयार झाले आहेत. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा रवा बेसनचे लाडू. जर तुम्हाला रवा कमी घालायचा असेल तर बेसनचं प्रमाण थोडं वाढवून रव्याचं कमी करू शकता, पण सर्व साहित्य एकाच भांड्याने मोजून घ्यायचं आहे हे मात्र लक्षात ठेवायचं. आणि छान सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचं आहे किंवा बदामी रंगावरती हे सर्व भाजून घ्यायचे आहेत. आणि अशा प्रकारे हे मस्त असे लाडू तयार होतात. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील खूपच आवडतील. त्याचबरोबर अगदी व्यवस्थित टिकतात. हवाबंद डब्यामध्ये तुम्ही ठेवलात तर पंधरा दिवस तीन आठवडे अगदी व्यवस्थित हे छान टिकतात.
तर रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. जर तुम्हाला देखील रेसिपी आवडली असेल तर नक्कीच करून बघा, खूप छान लाडू तयार होतात. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.